घटना दुरुस्ती करून ओबीसी आयोग तयार करून त्यातनं ओबीसी आरक्षण हे घटनात्मक केलं आहे आणि त्या घटनात्मक आरक्षणाला देखील आज या सरकारमधले मंत्री आणि आमदार जर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील तर भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका आहे, आम्ही हे सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये कोणीही वाटेकरी स्वीकारला जाणार नाही, ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. ओबीसीच्या आरक्षणाला हात लावाल तर खबरदार, भारतीय जनता पार्टी या संदर्भात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. पण मला दुसरं आश्चर्य वाटतं, सरकारमधले मंत्रीच मोर्चे काढतात. पहिले तर मग यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. सरकारमधल्या मंत्र्यांना सरकारच्या विरुद्ध मोर्चे काढण्याचा अधिकार नाहीये, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. म्हणून त्याहीपेक्षा त्यांना सांगतो की तुम्ही कशाकरता मोर्चे काढतात? तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही मंत्री आहात, मंत्री म्हणजे सरकार आहे. बाहेर मोर्चे काढून लोकांना त्या ठिकाणी अशा प्रकारे भटकवण्यापेक्षा थेट मंत्रिमंडळामध्ये ठराव आणा की काय वाटेल ते झालं तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि हा ठराव मंत्रिमंडळात मंजूर करून घ्या. शेवटी आरक्षण देऊ शकते सरकार आणि काढू शकते सरकार, ते तर काही विरोधी पक्ष करू शकत नाही, तुम्ही आम्ही करू शकत नाही, तो तर सरकारचा अधिकार आहे. मग सरकारमध्ये बोलायचं नाही, त्या ठिकाणी तोंड गप्प आणि बाहेर बोलायचं, बाहेर मोर्चे काढायचे कशा करता? पहिल्यांदा ज्यावेळी हो आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं, पण मराठा समाजाला आरक्षण देत असताना सगळ्यात महत्वाचं काम जर आमच्या सरकारने काही केलं असेल तर त्या कायद्यामध्ये ओबीसी आरक्षणाला संरक्षण देणारं कलम हे आपल्या सरकारने त्या ठिकाणी टाकलं. आणि आजही तुम्ही बघा, दुर्दैवाने मराठा आरक्षणावर स्थगिती त्या ठिकाणी आली, पण ती स्थगिती मराठा आरक्षणावर आली असली तरी कायद्यावर स्थगिती नाही आहे. त्यामुळे त्या कायद्यातलं ओबीसीला संरक्षण देणारं जे कलम आहे ते कलम आजही त्या ठिकाणी कायम आहे. ते कलम सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं नाही आहे. त्यामुळे कायदेशीर महाराष्ट्र सरकारने आपल्या विधानसभेने आपल्या सरकारमध्ये कायदा करून आज ओबीसीच्या आरक्षणाला पूर्ण संरक्षण दिलेलं आहे. मग मला एक गोष्ट समजत नाही की अशा प्रकारे सरकारमधलेच दोन घटक, एकाने सांगायचं वाटेकरी व्हायचं, दुसऱ्याने सांगितलं होऊ देणार नाही, ही कोणची लुटूपुटूची लढाई आहे? हे काय चाललेलं आहे सरकारमध्ये? आणि म्हणून आमचं अगदी स्पष्ट मत आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का लावू दिलेला आम्हाला चालणार नाही. आणि ज्यांना असं वाटतंय जे सरकारमधले आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये बोलावं आणि कॅबिनेटचं रिझोल्युशन त्या ठिकाणी करावं, कॅबिनेटचा ठराव करावा की काय वाटेल ते झालं तरी ओबीसी आरक्षणामध्ये कोणालाही वाटेकरी आम्ही होऊ देणार नाही. तर तुम्ही सच्चे आहे, नाहीतर केवळ राजकारणाकरता या ठिकाणी ओबीसी समाजाची दिशाभूल करायची. बरं, मला आश्चर्य वाटतं की एकाच पक्षाचे लोक वेगळ्या भूमिका घेतात. म्हणजे राष्ट्रवादीचे काही लोक ही भूमिका घेतात, ती भूमिका घेतात, काँग्रेसचे काही लोक ही भूमिका घेतात, ती भूमिका घेतात. मी या दोन्ही पक्षांना विचारतो, तुमची खरी भूमिका सांगा, अधिकृत भूमिका सांगा. मी या ठिकाणी माझे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या साक्षीनं भाजपची अधिकृत भूमिका सांगतो की भाजपला ओबीसी आरक्षणात कुठलाही वाटेकरी मान्य नाही. काय वाटतं ते झालं तरी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे ओबीसी समाजाचं आरक्षण हे पूर्ण टिकलं पाहिजे, ते त्या ठिकाणी सगळ्या आमच्या ओबीसी घटकांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. ही आमची अधिकृत भूमिका आहे. काँग्रेसची भूमिका काय आहे सांगा, राष्ट्रवादीची अधिकृत भूमिका काय आहे सांगा. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ओबीसी समाजामध्ये कन्फ्युजन तयार करायचं, ओबीसी समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी तयार करायच्या आणि खरा ओबीसी विकासाचा जो प्रश्न आहे त्याला मात्र हातच लावायचा.